राज्यभरातील शेतकऱ्यांसाठी सात फेब्रुवारी आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या. पहिलीच बातमी आलेली आहे. पीक विमा प्रश्नी खासदार आक्रमक, प्रश्न न सुटल्यास कृषी आयुक्तालयात तोडाफोडीचा दिला इशारा. सोयाबीन हमी भाव राहणार पाच हजारांपेक्षा कमी, तज्ज्ञांचा अंदाज. एम पीकडून चार हजार नऊशे रुपये हमी दराची शिफारस. खानदेशात केळीची आवक वाढू लागली. निधी वितरणासाठी ग्रामस्तरीय समितीकडून याद्याच तयार नाही, देवपूळ परिसरातील शेतकऱ्यांत नाराजीचे वातावरण. गाढविणीचे दूध बारा हजार रुपये लिटर, शंभर रुपयात दहा मिली, रिसोड शहरात होते विक्री, नागरिकांचा मिळतोय प्रतिसाद. खरीपात पावसाचा तर रब्बी हंगामात वन्य प्राण्यांचा तडाखा, रब्बी पिकांसह उन्हाळी पिके धोक्यात, शेतकरी झाले हतबल. जिल्ह्यातील तीस हजार शेतकरी पेन्शनपासून वंचित राहणार, ई केवायसी अपूर्ण, पीएम किसान नमो पेन्शनलाही मुकणार. शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे कधी जमा होणार? हजारो शेतकऱ्यांच्या खात्यात अनुदान व पीक विम्याची रक्कम अजूनपर्यंत झालेली नाही जमा. तर शेतकरी मित्रांनो, ह्या होत्या शेतकऱ्यांसाठी आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या. शेतकरी मित्रांनो, अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण बातम्या सर्वात अगोदर जाणून घेण्यासाठी आमच्या व्हाट्सॲप ग्रुपला नक्की जॉईन व्हा. शेतकरी मित्रांनो, व्हाट्सॲप ग्रुपचे लिंक खाली दिलेल्या डिस्क्रिप्शनमध्ये आहे. तर शेतकरी मित्रांनो, चॅनलला सुद्धा नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.